आदरणीय प्रवीण सर आणि परिवारातील सर्व सदस्यांना सप्रेम नमस्कार. आज माझी स्वरचित गझल सादर करत आहे. मतला आहे. सोडून गेली पाखरे टाकून मागे ओसरी, सोडून गेली पाखरे टाकून मागे ओसरी, येतील माघारी पुन्हा जगतोय ह्या आशेवरी, येतील माघारी पुन्हा जगतोय ह्या आशेवरी. पेढा नको बर्फी नको नाही जिभेचे चोचले, पेढा नको बर्फी नको नाही जिभेचे चोचले, ही भूक केवळ मागते ताटात चटणी भाकरी, ही भूक केवळ मागते ताटात चटणी भाकरी. प्रत्येक प्रश्नाचे तुला जर योग्य उत्तर पाहिजे, तू ज्ञानबाची एकदा वाचून घे ज्ञानेश्वरी. दुःखात हसण्याची कला शिकलोय कारण एवढे, येतात दुःखे नेहमी नांदायला माझ्या घरी. माता पिता असल्यामुळे सौख्यात हसते झोपडी, घर वाटते माझे मला श्रीविठ्ठलाची पंढरी. आहे गहन इतका विषय मांडू कसा मी थोडका, माझी व्यथा मांडायला मोठी हवी कादंबरी. खडतर खऱ्याचा मार्ग पण तू चाल धैर्याने सदा, होईल मग आयुष्यही सार्थक तुझे आसावरी. सोडून गेली पाखरे टाकून मागे ओसरी, येतील माघारी पुन्हा जगतोय या आशेवरी. धन्यवाद.